प्रश्न क्रमांक एक, महाराष्ट्रात पंचायत राज समिती कधी अंमलात आली? आणि पर्याय खालीलप्रमाणे आहेत. एक एक मे एकोणीसशे साठ, दोन एक मे एकोणीसशे बासष्ट, तीन एक मे एकोणीसशे एक्क्याऐंशी, चार एक मे एकोणीसशे बहात्तर. आणि या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, एक मे एकोणीसशे बासष्ट. प्रश्न क्रमांक दोन, तलाठ्याच्या कार्यालयाला काय म्हणतात? आणि पर्याय खालीलप्रमाणे आहेत. एक ऑफिस, दोन चावडी, तीन सज्जा, चार पार. आणि या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, सज्जा. प्रश्न क्रमांक तीन, कोतवालांची नेमणूक कोण करतो? आणि पर्याय खालीलप्रमाणे आहेत. एक उप उपविभागीय अधिकारी, दोन तहसीलदार, तीन जिल्हाधिकारी, चार विभागीय अधिकारी. आणि या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, तहसीलदार. प्रश्न क्रमांक चार, मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ कोठे आहे? आणि पर्याय खालीलप्रमाणे आहेत. एक औरंगाबाद, दोन पुणे, तीन कोल्हापूर, चार अमरावती. आणि या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, औरंगाबाद. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. Thank you.